नमस्कार, मी डॉक्टर स्नेहांजली महामुनी, director of Sai Nursing Home Satara. मी स्त्रीरोगतज्ञ आहे. गेली पंधरा वर्ष झाले स्त्रीरोगतज्ञ म्हणून Sai Nursing Home येथे काम करते. ॲडिशनल क्वालिफिकेशन म्हणाल तर मी कॉस्मेटिक गायनेकॉलॉजीची फेलोशिप केलेली आहे. मुळामध्ये कॉस्मेटिक गायनेकॉलॉजी हा काय विषय आहे आणि कशासाठी आपण डॉक्टरांना अप्रोच केलं गेलं पाहिजे, तर ह्या गोष्टीविषयी आज बऱ्याच जणांमध्ये अज्ञान आहे. तर त्या संदर्भामध्ये मला असं वाटलं की एक छोटासा माहितीपर व्हिडिओ आपल्यासाठी शेअर करूया. कॉस्मेटिक गायनेकॉलॉजी याचाच अर्थ काय की पुण्या मुंबईमध्ये बऱ्याचशा महिलांना माहिती आहे, आपला सातारा छोटासा आहे तर त्यामुळे अजूनही तेवढा अवेअरनेस नाही आहे. महिलांमध्ये ज्या वेळेला नॉर्मल डिलिव्हरी होतात तर नॉर्मल डिलिव्हरी होत असताना वजायनल वॉल हा विअर आणि टिअर होतो. म्हणजेच याचा अर्थ बाळ मोठं असेल, जुळी बाळं असतील किंवा मग बाळ काही कारणास्तव बाहेर येत नसताना आम्हाला वेंट्यूज किंवा फोरसेप अशा इन्स्ट्रुमेंटल डिलिव्हरी जेव्हा कराव्या लागतात तर त्यावेळेला बाळाच्या बर्थ कॅनलमधनं येत असताना ती जागा अगदी अडीच ते तीन किलोचं बाळ बसावं एवढी ती स्ट्रेच आउट झालेली असते आणि मग त्याच्यानंतर मात्र ती पूर्ववत होताना अगदी पहिल्यासारखी नॉर्मल होत नाही. त्याला आपण म्हणतो लॅक्स व्हजायनल वॉल. हा झाला एक विषय. दुसरं, ज्यावेळेला लॅक्स व्हजायनल वॉल असते तर त्यावेळेला बऱ्याच अंशी महिलांना वारंवार त्या जागेचं इन्फेक्शन होणं, आपण मराठी भाषेमध्ये म्हणूयात की पांढरा स्राव होणं किंवा व्हल्वोव्हजायनल इन्फेक्शन हे बऱ्यापैकी होतं. तिसरा महत्त्वाचा विषय काय की ज्या वेळेला हा सगळ्या जागेचा ट्रॉमा झालेला असतो तर त्यावेळेला अगदी खोकलं, शिंकलं किंवा एखादं वजन उचललं तर त्यावेळेला अगदी थेंबभर का असेना युरिन ड्रॉप होते, त्याला म्हणतात स्ट्रेस युरिनरी इनकॉन्टिनन्स. आणि चौथा सगळ्यात महत्त्वाचा विषय वजायनल वॉल ड्रायनेस. आता हा वजायनल वॉल ड्रायनेस कोणाकोणामध्ये पाहायला मिळतो आपल्याला? आज खूप महिला ह्या वर्किंग वुमन्स आहेत ज्यांना आठ ते दहा तासाचा जॉब आहे, म्हणजेच प्रोफेशनल स्ट्रेस, घर सांभाळण्याचा स्ट्रेस आणि त्याचबरोबरीनं काही कारणामुळे जे उशिरा लग्न झालेली आहेत, जे मुलांसाठी प्रयत्न करतात त्याही विषयाचं टेन्शन, ह्या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी सेक्शुअल रिलेशन ठेवताना त्यांनाही अडचणी येतात. ती जागा अगदी कोरडी पडते आणि मग एकदा ती जागा कोरडी पडली तर मग मात्र त्याच्यानंतर इन्फेक्शन होणं, त्या गोष्टीचा त्रास होणं, तर ह्या गोष्टी ह्या सर्व गोष्टीची सिक्विली नंतर फॉर्म होते. काही महिला ज्या असतात की ज्या महिलांना आफ्टर चाइल्ड बर्थ म्हणजे अगदी एक असेल किंवा दोन नॉर्मल डिलिव्हरी झाल्या असतील तर ह्या दोन्हीही नॉर्मल डिलिव्हरी झाल्याच्या नंतर त्या जागेचे सेन्सेशन कमी झालेले असतात आणि जेव्हा वजायनल वॉल लॅक्स असते तर त्यामुळे सेक्शुअल प्रॉब्लेम बरेचसे यायला चालू होतात. अर्थात ही इतकी नाजूक गोष्ट आहे तर अशी गोष्ट मी डॉक्टरांना कशी विचारू, कुठल्या डॉक्टरांकडे जावं, ह्याही आपल्या खूप महिलांना अडचणी असतात आणि हा विषय खूप लाजे खातर महिला डॉक्टरांना बोलत नाहीत. तिसरा विषय आपण म्हणूयात की ज्या महिला अगदी चाळीशीच्या पुढच्या आहेत किंवा ज्या पेरीमेनोपॉझल एज ग्रुपमध्ये आहेत किंवा मेनोपॉझल आहेत, तर ह्याच्यामध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे दोन्ही हॉर्मोन आपल्या शरीरातनं कमी झाल्यामुळे त्या जागेला अर्थातच नैसर्गिकरित्या ड्रायनेस होतं. पण अशा महिलांमध्ये त्रास झाल्याच्या नंतर मग मात्र परत हा कुणाकडे जावं, तर ह्या गोष्टीसाठी आपण लेझरची ट्रीटमेंट ही आणलेली आहे. तर आपण लेझर मशीन पाहून घेऊया.